केलेली कुस्ती आखाड्यावरती लागते. उद्योगपती भरत शिवाजी शेवले यांनी पुरस्कृत केलेली कुस्ती लागते 40 नंबरची. पुढचे पैलवान जयराज वाळके, जयराज वाळके आणि पृथ्वी साबळे. आज चला पैलवान जयराज वाळके, आज चल जयराज वाळके पेरणे आणि पृथ्वी साबळे आज चला. आणि ही कुस्ती वीर अनुप कोठावळे यांनी पुरस्कृत केलेली आहे. वीर अनुप कोठावळे. त्यानंतर स्वराज टुले, साई शितोळे. जयराज वाळके हात वरती करणे, जयराज आलेला आहे आणि पृथ्वी साबळे वीर कोठावळे पैलवान. हा, पर्यावरण जपलेलं आहे म्हणून तर पाऊस टायमिंगला पडतोय. हा, चला हलगी बहादरांसाठी डॉक्टर मारुती देवकर, तुकाराम देवकर यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस. जयराज वाळके आलेला आहे. पृथ्वी साबळे, पृथ्वी साबळे आला का? पृथ्वी साबळे, साबळेवाडीचा पैलवान आलाय का? बर, याच्यानंतरचे दुसरे कुस्ती स्वराज टुले आत या, स्वराज टुले आणि साई शितोळे आज चला, ही कुस्ती लावून घ्या. पृथ्वी साबळे आलाय का रे? हात वरती कर की, हाय का हात? हा, पृथ्वी साबळे हात आहे का तुला? आलाय का पृथ्वी साबळे? स्वराज टुले आलेला आहे. जयराज वाळके, शबास आहे. आणि.